तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी सुमारे पाच वाजताच्या सुमारास शेलू सेवाग्राम पवनार परिसरात घडलेल्या एक भीषण अपघातात वाहतूक पोलिसांच्या तत्परतेमुळे एक अनमोल जीव वाचला. Police अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांच्या आदेशानुसार वाहतूक Police पेट्रोलिंग करत असताना पवनार पुलावर एका दुचाकी स्वाराची गाडी स्लिप होऊन तो रस्त्यावर कोसळल्याचे निदर्शनास आले. घटनास्थळी जमलेल्या गर्दीतून ही बाब पोलिसांच्या लक्षात आली. क्षणाचाही विलंब न करता Police निरीक्षक विलास पाटील, Police हवालदार किशोर पाटील आणि चालक स्वप्नील तंबाखे यांनी जखमी व्यक्तीस रस्त्यावरून उचलून सुरक्षित बाजूला हलवले. तसेच दुचाकी क्रमांक एम एस सत्तावीस बी एस एक पाच शून्य दोन ही ही बाजूला करण्यात आली. तत्काळ रुग्णवाहिका बोलवून जखमी राजेंद्र कुबडे, वय पन्नास वर्ष, राहणार सुरगाव, जिल्हा Wardha यांना सेवाग्राम येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. वेळेवर उपचार व डॉक्टरांच्या मदतीमुळे रक्तस्राव आटोक्यात आला आणि त्यांचे प्राण वाचले. घटनेची माहिती मिळताच जखमीचे भाऊ विजय रंगराव कुबडे यांना घटनास्थळी बोलवून मोटरसायकल, मोबाईल व इतर साहित्य त्यांच्या ताब्यात देण्यात आले. पोलिसांच्या या माणुसकीपूर्ण सहकार्याबद्दल त्यांना वाहतूक पोलिसांचे मनापासून आभार मानले. दरम्यान वाहतूक पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले की दुचाकी हळू चालवा, हेल्मेटचा वापर करा आणि अपघात मुक्त प्रवास सुनिश्चित करा. ही घटना म्हणजे कायद्याच्या चौकटीबरोबरच माणुसकी जपणाऱ्या Wardha वाहतूक पोलिसांची जिवंत उदाहरण ठरली आहे. maharashtra T V twenty four करिता संतोष देशमुख, Wardha.